त्याला चालू बोल.
हाय मित्रांनो.
हां, काय म्हणते बाळा? तू व्हिडिओ काढते? काढ मग. मोठ्याने बोल.
हा, हे घर आहे आमचं, हे घर आहे आमचं. पहिलं वेळ होती तिकडे हे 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 आणि हे आणि हे आणि धमाल आणि पाय माझे त्या मध्ये नको दाखवू.
आम्ही दाखवून काय करतो? आम्ही जेवण करतोय ना. आई काय खाते बघ बरं.
भात.
भात खाते. आई बसली जेवायला. मग सांग ना त्यांना.
आई भात खाते. आईला येते का?
हा, आधा दाखव. आधाले राडा करतो ना.
आदाला राहला करतो.
आधी काय खातोय?
भात.
भात का? आधी बघ ना तिकडे दीदी खास.
असं असं फुटकट.
मम्मी काय करते?
हशी नाही.
काकू काय करते सांग. मी खाते लसणाची मिरची, शेवग्याच्या शेंगा.
आधी मम्मी मम्मी चपाती खाते आणि शेंगा.
शेवग्याची भाजी कोणी केली?
तू.
आणि लसणाची मिरची?
मी, काकूनी.
हा, आणि पोळी कोणी बनवली?
मम्मीनी.
आम्ही आज वडे केले म्हणून.
आता मी वडे केले बाई, वडे वडे.
वड्यात टाकू ना परत दाखव, खाली नको ठेवू.
वरती दाखव वडी.
कर वरती, हा असं.
हे वडे, आता हे वडे ना खाऊन दाखवते.
खाऊन पण दाखवते, जाणं नाही दिसणार ते. आधी दाखव, आधी कसं खाते.
आधी आधी लय अशी खाते, असं आधी असं खाय ना. बस. Bye bye.
Bye. सृष्टी बघायची का तुम्हाला जी बडबड करते ती? ही ती सृष्टी बडबड करते ती. तू खाल्लं का ग? हिचा डोळा झालाय आज लाल. एवढा कसं का झाला? तुम्ही गेलता ना डॉक्टरकडं? मग काय सांगितलं?
औषध.
औषध दिलं. काय बोलले डॉक्टर? मोबाईलने पाहिजा. तुला किती वेळा सांगितलं तरी तू ऐकत नाही. डोळ्यातून बघ कसं पाणी येऊ राहिले. ये ड्रॉप पण आणते का? आण. आधी काय खातो तू? भाता खातो? अरे वा वा, तुझ्या हाताने खातोय काय ना भाता? छान. आधीची आज कटिंग केली, तो पण व्हिडिओ टाकला आहे ना. किती रडला आधी आहे ना केस कापताना. बाबा, तो पण व्हिडिओ टाकला ना आम्ही. सृष्टी पडशील तू.
आणि औषध आणलेलं.
कोण दिला? कोणत्या डॉक्टरने दिला?
सरकारी.
पण कोणत्या डॉक्टरने?
सरकारी जला डॉक्टर.
जलाल डॉक्टर. त्यांनी जर व्हिडिओ पाहिला तर म्हणतील ना मला जलाल डॉक्टर बोलते का? दीदी बडबड करते ना. दीदी म्हणा जेवण करून घे. पप्पा नाही आले आधी? आधी पप्पा कुठे आहे? पप्पा कुठे आहे? आधी पप्पा कुठे आहे? अय पप्पा कुठे आहे आधी? माहिती. अरे आहे ना, किती भात सांडवलं बाबा. तुझे आत्ताच कपडे बदलले, आत्ताच आंघोळ केली होती ना आधी. हे आधी इकडे बघ बाबू. बाबू नुसता त्रास देतो आहे ना. आले वाटतं मोठे पप्पा. तर मोठे पप्पा येते. काय देऊ? चढ भात खाऊन घे. घे खाऊन, घे खाऊन. नाही संपला, संपला. मी जेवण करते ना. संपला, संपलं बाबू. काय देऊ? देती बघ मम्मी भाता. पांढरा भाता बाबा आले झाला. खाऊन घे एवढा. जर का मागितलं बघ मग. कोण आलं रे? कोण आलं? कोण आलं? कोण आलं? पप्पा आले पप्पा.
शेवगे शेंगा.
कुठे खाऊ?
कुठे खाऊ?
तू बोला ना.
नाही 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 खाऊ.
शेंगदाणे आणले वाटतं पप्पानी.
दोघांना देते ना.
अयो आम्हाला पण आहे. अयो सगळ्यांना आणली आज आईस्क्रीम आहे सगळ्यांना.
खायचं, कोण खायचं, कोणाला खायचं?
आधी पप्पाने आईस्क्रीम आणली.
आईस्क्रीम कधी खायची?
आधी पप्पाने आईस्क्रीम आणली. उठ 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 पटकन.
सगळ्यांना आणली.
अरे वडे करा आपण. हे कोणाला आहे?
हे सगळ्यांना एकच.
आईला पण दे, आईला पण दे.
हा. धर. दोन्ही पैकी एकच खायची म्हणजे एक आहे.
हे उद्या खाऊ आपण.
उद्या नाही, आम्हाला येते. काकाला, काकाला, पप्पाला.
मला येते, मला येते.
नाही नाही, घ्या.
मी घेतले.
दे तुझ्या आईला.
त्यांना आई आधी फ्रूट पेली त्यांनी, परत सर्दी होईल त्यांना. खाऊन घ्या तुम्ही. जाऊ द्या.